महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेली सुगंधित तंबाखू घेऊन जाणारा आयशर पोलिसांनी केला जप्त. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने मुंबई महामार्गावरील अंबड MIDC Garware point येथे सापळा रचत बुधवारी दिनांक 29 मे रात्री 3 वाजेच्या दरम्यान वाहन क्रमांक CG 4 NW 9076 या वाहनांची पाहणी केली असता एकूण 15,12,000 रुपये किमतीची मिराज कोकिल छाप तंबाखूचे एकूण 180 बॉक्स आढळल्याने संशयित इसम सीताराम अमाजा मकवानी, बबलू धनसिंग मकवानी या दोन्ही संशयित इसमांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अन्न व औषध प्रशासन विभागाचे सुरक्षा अधिकारी PM Patil यांनी दिलेल्या तक्रारीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख साहेब यांनी अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. आज दिनांक 29/5/2024 रोजी पहाटे महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित तंबाखू हे याची वाहतूक होणार असल्याबाबतची गोपनीय माहिती पोलीस शिपाई समाधान चव्हाण यांना मिळालेली होती. सदर माहितीच्या आधारे कारवाई करण्याकामी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार आणि पथक यांना सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार त्यांनी कारवाई करून एकूण ट्रक्स 15,12,000 रुपये किमतीचा मुद्देमाल सुगंधित तंबाखू हे हस्तगत केलेले आहे. अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी यांना माहिती देऊन त्यांच्याकरवी सदरची कारवाई करण्यात आलेली आहे.